नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज आम्ही चाललो नगरला. संगमनेर का कोणता तरी तालुका आहे श्रीरामपूर, त्याच्यात टाकळीभान गाव आहे, तिथं आमचे मित्र आहे. तर त्याच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आज. तर आता 2 वाजले आणि तो कार्यक्रम रात्री राहतो आहे ना, तर 3-4 तास लागन आम्हाला आराम आरामान जायला. तर चाललो आम्ही. हे ना काय काय घेतलं या थैल्यात?
<laughs> याच्यात का? याच्यामध्ये आपले कपडे घेतले पिशवी भरून.
हा.
आणि याच्यात त्यांना कपडे घेतले.
हा.
दाखवते मी त्यांना.
दाखव दाखव. अगं आपल्याला ते त्या बाबाला धोतर घ्यायचं राहिलं ना.
जाता जाता घ्यायचंय दुकानामध्ये, दाखवून त्यांना आपण.
हा, काय मंडळी, आमची जरा तंगीत चालू आहे, तर आम्ही काय केलं, आता घरातलेच कपडे आहेर करणार आहे.
हा.
पण चांगले हा, ते बोळे नाही जसे ते इकडून तिकडे हिंडत राहते का याच्या लग्नातून त्याच्या कार्यक्रमात वगैरे आहे राहू कपडे नाही चांगले.
नाही. तसे नाही.
काय दाखव तसंच. हे काय?
येवला पैठणी.
हा.
त्या ताईला.
ते मित्र आहे ना आमचे नाना भाऊ, तर ते दोघं जण नवरा बायको आणि त्यांचे आई वडील.
हा.
तर हे पहा, मस्त आहे बरं का, नाव ठेवायसारखे नाही घेतले.
चंद्रकोर पैठणी बघा येवल्याची.
हा, त्याच्यानंतर
एक मिनिट, एक मिनिट, व्यवस्थित ठेवू द्या ना.
हा, घरातलीच घेतले बरं का, पण असं नाही की हलके नाही म्हणून ते काय म्हणतो चांगलं नाही वाटत.
हलके चालवले म्हणून. तर ते काय राहतं माहिती का, की दुकानातून आणली म्हणजे भारी असं बी समज असतो सगळ्यांचा, तसं काही नाही.
हा.
ही पैठणी आणि हे बघा.
हे कपडे घेतले नाना भाऊसाठी. हे चांगले क्वालिटीचे, आपल्याला काही नाव ठेवणार नाही ते.
नाही.
हा, राहू दे राहू दे, मध्ये राहू दे काही.
दाखवते ना.
हा.
हे बघा, हा शर्ट आहे.
हा.
आणि
एकाच कलरचं का सगळं?
अहो अहो, नाही, एका कलरचं नाही ना, वेगळे वेगळे आहे सोनूश पप्पा. आणि नाही, ही पॅन्ट आहे सोनूश पप्पा.
हा.
आणि हा शर्ट आहे.
अच्छा.
हा.
हम्म, हम्म, हम्म. दे ठेवून.
हा, दोन दोन.
अजून काय?
अजून आई आहे ना त्या, त्यांच्यासाठी हे लुगडं.
हा, त्यांच्या आई जे आहेत, हे एक लुगडं आहे, लुगडं हलकं दिसू राहिलं मला.
नाही हो, 500 रुपयाचे.
नाही ना? चांगलं आहे ना?
हा.
हा, हे घेतलं आणि बा हा.
म्हणजे मी कोणी येतं जातं म्हणून घरी आणून ठेवलेलं होतं हे.
अच्छा.
आणि मी तर काही लुगडे नेसत नाही, त्याच्यामुळे मग आणून ठेवलेलं होतं घरी घरामध्ये.
हा.
तर आज कामी आलं. ही त्यांना शॉल घेतली
रुमाल राहत असतो ना का चालती चालवी?
आणि ही रुमाल घेतला आणि ही टोपी घेतली.
हा. अच्छा.
आता फक्त काय राहिलं, बाबाला धोतर आणि शर्टचा कपडा. तो आम्ही जाताना घेणार आहे, दाखवू तुम्हाला.
हा. हा, तर असं आहे मंडळी.
आणि याच्यात आम्हाला उद्या घालायला कपडे. आणि मी याच्यात साडी घेतलेली बघा, इतकी छान साडी, ब्लाऊज.
हा.
आता खूप छान मेकअप करणार आहे मी तिथे गेल्यावर कार्यक्रमामध्ये, ते पण दाखवून तुम्हाला.
आणि सोनूच्या मम्मीला जो ड्रेस घेतला होता ना आपण, त्याला बाया लावून घेतल्या.
तो पण घेतला सोबत, पण आता घालायचं होतं मला. बाया लावून घेतल्या, फिटिंग करून आणून घेतलं, घालून बी बघितलं, इतका छान दिसतोय. मी तुम्हाला नक्की दाखवत, म्हणजे मला खरंच खूप आवडला तो कलर, लय भारी दिसू राहिला माझ्या अंगावर.
तर हा ड्रेस घालून ती येणार आहे तिथं. तिथं साडी नेसावं लागन, पाहुणे रावळे मंडळी राहते.
हा, आणि उद्या पण काय पाहुणे रावळे राहील ना तिथं, तर मग उद्या नवीन ड्रेस घालून, आज संध्याकाळी जुना चालतो हा.
हा, साडी नेस ना. बरं ठीक आहे, चालतं, काही हरकत नाही.
जाऊ सर,
काय होतं ड्रेसचं पाहुणे रावळ्यात खेडेगावात हे राहतं ना.
इथून जाऊपर्यंत ड्रेस घालणार आहे, तिथे गेल्याच्या नंतर साडी घालणार आहे, परत झोपताना ड्रेस घालणार आहे, उद्या सकाळी ड्रेस घालणार आहे यायच्या वेळेस.
हा, तिथं जरशी साडी नेसावं लागन. हा, तर
थांबा मला पिशवीत व्यवस्थित ठेवू द्या.
आम्ही चाललो नगरला आता, तिकडचेच व्हिडिओ टाकू आम्ही. आम्हाला हा व्हिडिओ बघा.
तर नक्की बघा आमचे व्हिडिओ आता, आणि तिथं भरपूर जणांना भेटणार पण आहे आम्ही आता.
हा, हे सोनूच्या मम्मीला म्हणलं एवढा लांबचा प्रवास नको, पण काय आहे?
त्या दादाचे एक एक मिनिटाला फोन चालू आहे, एक एक मिनिट असतो ना, तर माझं कॅन्सल होतं.
हा, लय फोन केले आहे ना.
मी ते फोन बघून म्हणलं जाऊ द्या, मला होईल थोडा त्रास, पण ते नाराज नाही झाले पाहिजे. समोरच्या माणसाला नाराज करायला खरंच आवडत नाही. ते म्हणता मग नुसतंच बहीण बहीण म्हणता, आणि मग बहीणच नाही आली असं म्हणे. म्हणलं चला मग
<laughs> बरोबर आहे का नाही? हा, तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
धन्यवाद.